सो हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो तो रूममध्ये फ्रेश होण्यासाठी. आम्हाला जायचं होतं डायरेक्ट मॉल रोडला, तर पण आम्ही जेवणासाठी पण थांबणार होतो, पण जे हॉटेल म्हणावं तसं असं काही भेटलं नाही. तर त्यासाठी आम्ही आता रूमवर आलो, कारण की रूम आमचा जो हॉटेल आहे ते इथं जवळपासच होतं. तर त्यासाठी रूमवर आलो, थोडंसं फ्रेश झालो, जरा बरं वाटतंय आता. आणि त्यानंतर आता आम्ही चाललो आहोत मॉल रोडला आणि त्याआधी जेवण वगैरे पण करायचा प्रोग्राम आहे, तर बघूया तिथं करू, नाहीतर मग रस्त्यात कुठं जर हॉटेल भेटलं तर तसंच जेवण करणार आहोत. तर चला, खूप छान आहे Shimlaची एक खरंच खूप एक छान अशी आठवण आहे. आम्ही ना त्यावेळेस वरती रूम घेतले होते, संतोष भाऊ इथं जॉबला होते, संतोष भाऊंची इथं पोस्टिंग झालेली होती त्यावेळेस. आणि आम्ही सगळेजण फिरायला आलो होतो, श्रेया लहान होती त्यावेळेस. तर श्रेयाला खायचे होते लॉलीपॉप, ती खूप हट्ट करायची लहानपणी, मला लॉलीपॉपच खायचे, लॉलीपॉपच खायचे. आणि आम्ही रूम घेतले होते ना, संतोष भाऊंनी आम्हाला मस्त छान असे वरच्या टेकड्यावर रूम होतं ना श्रेयाच्या पप्पा, आपले वरच्या टेकड्यावर रूम होता. आणि तो रूम इतका सुंदर होता ना, इतकं भारी वाटत होता ना. बाल्कनीतून बाहेर निघाल्यानंतर व्ह्यू इतका छान दिसत होता ना, म्हणजे हा तर आहेच असं नाही म्हणते मी, पण तो तो बापरे यार इतका सही व्ह्यू होता ना. मी त्याचा एक फोटो नक्की शेअर करेल यावेळेस, हे ब्लॉग टाकेल त्यावेळेस नक्की शेअर करेल त्यातला फोटो. तर इतकं छान वाटलं ना. आणि ते श्रेयाला लॉलीपॉपच खायची होती, तू खूप हट्ट करत होती. आणि आम्ही एकाच रूममध्ये सगळेजण ॲडजस्ट झालो होतो. दोन रूम होते ॲक्च्युली, एकाच रूममध्ये दोन रूम होते असे. आणि तिच्या पप्पांनी खास तिच्यासाठी लॉलीपॉप शोधून शोधून आणले KFCचे.
लॉलीपॉप नव्हता, लॉलीपॉप नव्हता, एक पीस होतं, 100 रुपयाचं एक पीस होतं.
आणि हा KFCचं, आणि एक पीस फक्त 100 रुपयाचा, म्हणजे 200 रुपयाचे.
100 नाही, 100 नाही, 300 रुपयाला होता.
नाही ग नाही, 200 रुपयाचे होते ते दोन.
एकच, दोन नाही होते, एकच होते.
नाही, दोन आणले होते पप्पांनी.
मला माहिती, मी खाल्ले मला माहिती.
तुला मला माहिती. बघा आता आहे का, मी माझी मम्मी ही लहान होती. तर अशा प्रकारे असे छान त्यावेळेस पण छान ट्रिप झालेली होती. पण त्यावेळेस व्लॉगिंग वगैरे कधी केलं नाही मी, पण नॉर्मल फोटोज वगैरे जास्त करून शूट केलेत. तर आता चला आम्ही निघतोय, कारण जास्त वेळ करून उपयोग नाही आहे, कारण की आता ऑलरेडी 4 4:30 होतच आले, 4 वाजलेच आहेत. आणि परत आपल्याला कसं तिकडं पण जायचं आहे. 5-10 मिनटाचा रस्ता आहे मॉल रोडचा आमच्या हॉटेलपासनं. आणि त्यानंतर मग तिथलं ते jakhu मंदिर, jakhu मंदिरला पण आम्ही जाऊन आलेलो आहे. पण आता शिवण्याची बारी आहे, शिवण्याला दाखवायचं आहे. तर चला मग आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. साहेब वैतागले का?
नाही वैतागलो.
नाही का? चला. येतील येतील येतील, तुम्ही सगळे येतील <laughs> ब्लॉगमध्ये.
मी मला विचारलं होतं ॲक्च्युली की तुम्ही चेंज करणार आहे.
आता आम्ही चाललोय मॉल रोडला. तर मॉल रोडला आम्ही जाणार आहे.
शॉपिंग करायला.
हा नाही, लिफ्टने
हा बघा शॉपिंग
जाणार आहे. बघूया jakhu मंदिर भेटतंय का नाही तर jakhu मंदिर आणि मॉल रोड दोन्ही करणार आहे आणि तिथला एरिया फिरणार आहे.
आणि आणि पेट पूजा करायची अजून थोडी.
हा, पेट बी पूजा करायची आता, जरा लाईट लाईट खाऊ आता थोडं. चलो.
बघा आता म्हणताय लग्न केल्यावर बुरा वक्त सुरू होऊन जातो असं म्हणताय. बघा बघा हे सतीश वाघ.
उद्याच लग्न आहे माझं.
हा उद्याच लग्न, आज हळद आहे.
बस भाऊ, करतो भाऊ.
हा 17 वर्षाचा प्रवास.
वरती पुढे बघ, पुढे, अरे पुढे गेला.
हे स्कूल आहे. आम्हाला उतरून दिलेलं आहे, कारण की इकडनं वॉकिंग करत जायचं, कारण ट्रॅफिक प्रमाणाच्या बाहेर असते. आम्ही सगळेजण इथं उतरलेलो आहोत. तर इथून पुढं मॉल रोडला आम्हाला थोडंसं जास्त नाही आहे, पण थोडंसं चालणार आहे चालत. चलो, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. चल शिव, शिव पुढे चल, पप्पांचा हात धर. पहिले पेट पूजा.
नाही, लिफ्ट तीच लिफ्ट वरती येते. तो म्हणला ना गर्दी आहे म्हणून जाम आहे. रोपवे तिथे आता जाकूजी टेम्पल, jakhu Temple ला.
जाकडे बोलला. आता खाऊन घेऊ आधी काहीतरी.
हे बघा, हे पहिले मॉल रोड येतो, मॉल रोडहून कॉर्नरला जायचं, तिथं jakhu Temple ला रो हाऊस. मग आता खायचं.
चल. <laughs> चला, शिव कुठे गेली? चलो चलो. हाय. सो आम्ही पोहोचलो आहोत मॉल रोडला. जण जाम थकले, कारण की हे जे रस्ते आहेत ना Shimlaला, सगळे चढचे रस्ते असतात. त्यामुळे ना सगळ्यांची बापरे चांगलीच एनर्जी डाऊन झालेली आहे. हां, दम लागलाय. <laughs> गटरी, मग आता काय गटरी करते का? किती बदललं ना, हे ना, किती वर्ष झाले असं ना वेगळंच फील होते. का अजून आपण त्या रस्त्यावर आलो नाही अजून.
हा, अजून त्या रस्त्याला नाही आलं. हे हा मॉल रोड नाही, मॉल रोड पलीकडे खाली खाली.
ओके, चला मग मेन मॉल रोड दाखवते मी तुम्हाला.
कुठे गेले? कोण गेले?
चला,
कोण गेले तिथं?
शॉपिंग दिसते कोण नाही गेले. चला, तर ह्या रस्त्यांवर आम्ही आलेलो आहोत. पुन्हा आल्यानंतर खरंच वाटलं नव्हतं की पुन्हा येऊ आम्ही ह्या रस्त्यांवर. खरंच खूप छान वाटतंय. तर पुढे जाऊन मॉल रोड लागेलच. तर आता यांचं काय चाललंय?
अगं ते आवडी संस्कृती.
अरे देवा.
हाताला गरम लागतोय माझ्या.
हा, नको.
खा ना, खायला काय होतंय?
हाताला गरम लागतंय.
फेस्टिवलला तिकडे मॉल रोडला,
श्रेया, आपलं तू
नाही का ते पाठवलं होतं मी तुम्हाला.
मॉल रोडला आहे
सो आमचं आता नूडल्स आणि पेस्ट्री, पेस्ट्री नाही, सॉरी, पेस्ट्रीच म्हणते, आणि मंचुरियन खाऊन झाले. तर आता आम्ही चाललो आहे परत पुढं.
तर हा आहे मॉल रोड. इथे तुम्हाला थंडीचे कपडे, हँडीक्राफ्ट म्हणजेच की हाताने बनवलेले छान छान असे पर्स वगैरे सगळं काही भेटू शकतंय. आणि तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर इथे तुम्ही बस मनसोक्त अशी शॉपिंग करू शकतायत. पण आम्ही घेतले नाही, कारण की कसं होतं, आपल्या इथलं वातावरण वेगळं पडतं आणि त्यामुळे इकडचे स्वेटर घेणं म्हणजेच की ते श्रेया खूप माग लागली होती, मम्मी तू स्वेटर घे, तुझ्यासाठी स्वेटर घे. म्हटलं मला नको आहे, कारण की आपल्या इथे वापर होणार नाही त्याचा, तर त्यामुळे मी घेतलं नाही. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे तर त्यांनी इथून छान अशी शॉपिंग पण करू शकतायत. स्वेटर, शॉल वगैरे भरपूर काही गोष्टी इथं मिळून जातात. तर हा होता असा छान मॉल रोड. तर आता इथूनच पुढे आहे Reach Maidan.
शिवनी काय घेतलंय?
मी एक घास
शिव, दाखव तरी काय घेतलंय, दाखव ना.
मी पण देते बघ.
शिवनी डोनट्स घेतलाय, हिने लावा घेतलेला आहे.
लावा इथं खाऊन तरी बघ.
चला चला चला, पुढे चला.
मला एक घास देते मग. असं हा शाण्यासारखं.
शेअरिंग शेअरिंग
बस, मला एवढं पाहिजे.
चांगलं आहे नाही एवढं खास. इथनं मी काहीतरी घेतलं होतं बरं का त्यावेळेस. वाव, किती सुंदर सुंदर बघा हँडीक्राफ्ट आहे सगळे, हाताने बनवलेले स्वेटर्स वगैरे. म्हणजे तुम्हाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत थंडीच्या दिवसामध्ये, सगळे हँडीक्राफ्ट आहे सगळं. तर असं आहे रस्ता, हा व्ह्यू. आम्ही ह्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस सुंदर वाटतं पण खरंच, पण थोडंसं चालणं वगैरे त्या गोष्टी तर करावंच लागतील. श्रेया, हाच तो रस्ता बघ, काकांचं ये जाई याच रस्त्याने जास्त व्हायची. हो, मला आठवत आहेत ना, है ना श्रेयाच्या बाहेर रस्ता. सनसेटमुळे थोडंसं चेहरे काळपट दिसत आहेत, पण आता पुढं बघा तुम्ही, व्ह्यू खूप छान दिसणार आहे. थ्री इडियटची शूटिंग सुद्धा इथं झाली होती. काय बबस, इथं सुद्धा घोडे वगैरे आहेत. कॅश. तर इथं कोणती शूटिंग झाली शिव? थ्री इडियटची. सो आम्ही पोहोचलो आहोत. हे बघा, शेवक तनुनी, हे बघ श्रुता आणि श्रेयानी इथं फोटो काढला तर शिव. तर हा आहे मॉल रोड, सुंदर असा व्ह्यू आहे इथला आणि सनसेट होणारच आहे. तर आमचे सगळे मेंबर इथे. ते थ्री इडियट्सची शूटिंग इथं झालेली आहे.
हे आहे इथले चर्च आणि हा आहे इथला बघा स्पेस. इथं थ्री इडियटची शूटिंग झालेली होती. पूर्ण असा हा प्लेस आहे इथला सुंदर. सो आमचे मेंबर चालले आहेत आता jakhu मंदिरला जायचं आहे आणि इथं सगळा संध्याकाळी इथं सगळा हा व्ह्यू आहे तो एन्जॉय करू. आता आम्ही चर्चवर आणि मॉल रोडवर फोटोज वगैरे छान काढलेले आहेत मस्तपैकी. आणि त्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत jakhu मंदिरला. तर jakhu मंदिरला जाण्यासाठी इथून या लोकांनी गाडी वगैरे केलेली आहे, तर त्या गाडीनेच आम्ही जाणार आहोत jakhu मंदिरपर्यंत. तर चला मग बघत राहा. वरती तुम्ही बघू शकता हनुमानजींची मूर्ती ते इथून दिसते, बघू शकता किती सुंदर वाटतंय. आणि हा इथला व्ह्यू वाव, खतरनाक खतरनाक असा व्ह्यू आहे इथला. हे आहे Shimla. हनुमानची मूर्ती बघा ना, हनुमानजी
मूर्ती बघ, वरती बघ.
हनुमानजी बघ शिव वरती दिसतंय का? तिथं जायचंय आपल्याला.
घोड्यावरती जायचं आपल्याला, घोड्यावरती जायचं.
हा? हो, अगोदर त्यावेळेस चालत चालत गेलो होतो आम्ही, त्यावेळेस गेलो होतो ना, तर त्यावेळेस वॉकिंग करतच गेलो होतो, तर खूप छान वाटलं होतं.
गाडी कुठे बाप्पा?
सुंदर असा व्ह्यू, सुंदर असं Shimla, मस्त वाटतं आहे. व्हिडिओ थोड्याशा मोठ्याच होतील कारण की हे सुंदर सुंदर क्षण आहे ना, मला फार आवडतात असं कॅमेऱ्यामध्ये कैद करायला. हॅलो फ्रेंड्स, प्रमाणाच्या बाहेर डेंजर रस्ते. हां, आम्हाला जायचं आहे jakhu मंदिरला आणि jakhu मंदिरसाठी जाण्यासाठी जो रोपवे आहे जो करणार होतो, हां, पण तो कॅन्सल केला आहे. आणि त्यानंतर मनालीला जे रोपवे आहे ते तिकडं करणार आहेत आणि त्यासाठी गाडी केलेली आहे jakhu मंदिरपर्यंत जाण्यासाठी. दम लागला.
टाइम प्लीज घेऊन बसायचं जागा.
तर फायनली jakhu मंदिर जाण्यासाठी रोपवे जो आहे ती त्याची जी स्टेशन जे आहे ते आलेलं आहे, पण त्याच्याही पुढं जे आहे ना ते गाडीचं स्टेशन आहे, म्हणजे तिथून आम्हाला ती गाडी करायची आहे jakhu मंदिरपर्यंत.
तिथून जाणारच नाही आपण.
बेकार हालत झाली सगळ्यांची. सगळे थकलेत. असं बघा, हे jakhu मंदिरचं रोपवे आहे. म्हणजे ज्यांना रोपवेनी जायचं असेल jakhu मंदिरपर्यंत तर इथे येऊन ते तिकीट वगैरे काढून ते जाऊ शकतायत. तर आम्ही
नादी लावतोय तो फक्त.
काय
करत करत वर नेईल आपल्याला पक्का सांग.
काय काय
तो नादी लावतोय.
बघ ना, दम लागलाय. आणि इथला किती भारी वाटतात बघा रस्ते यार. हे नेचर कसे बघायला भेटतं. तर इथूनही पुढे गाडी असं ते म्हणतायत. हां, रोपवेचं किती काय माहिती
तसं स्वेटर घ्यायचं ते बाईने घातले पिंकवाला.
कुठलं. ओके, असं घ्यायचंय का?
हा, इथे Shimla
हो मग दादाला घेऊन दिलं. हां बेटा, हां येऊ द्या एकदा ते.
हा घेऊन द्या तुम्ही. मला पण घेत नाही, स्वतः पण घेत.
सो इथं बघा त्यांचं तो ट्रेडिशनल इथलं Shimlaचं जे ट्रेडिशनल त्यांचा डान्स असतो, त्यांचा तो पेहराव असतो ना, त्याचे स्टॅच्यू आहे तिथे. ते बघा, त्याचे स्टॅच्यू आहेत, त्यांचा तो पेहराव हिमाचली. तर आता हे चौकशी करतायत की रोपवेने जायचं की गाडी. बाई ग, माकडांची भीतीच वाटते यार इथं. तेव्हा त्यांची घरं बघा, ती लेडीज बघा, बापरे कसले घर आहेत यार यांचे, किती कोपऱ्या कोपऱ्याला राहतात ना, पण कसं आयुष्य काढतात यार हे. आणि मेन म्हणजे ना इथं एक कोणालाही गोळीची गरज नाही पडत. तर मी काय म्हणते, तर इथं ना खरंच कोणाला गोळीची गरज नाही पडत, कारण की इथंच वॉकिंग जास्त आहे. इथं मी ना कोणाकडे टू व्हीलर बाईक वगैरे कधी बघितली नाही आहे. फक्त टुरिस्ट लोकांसाठी ते गाड्यांची सुविधा वगैरे केलेली आहे. जे रहिवासी आहे इथले नाही का Shimlaचे, तर ते त्यांचं म्हणजे डेलीचंच हे वॉकिंगच आहे, वॉकिंगच करतात आणि ह्या वॉकिंगमुळे त्यांना एकही गोळी लागत नाही. नेहमी त्यांचं वॉकिंगमुळे त्यांची बॉडी हेल्दी राहते, सुरक्षित राहते. ते छान आहे. आणि इथं मी मेडिकलसुद्धा एकही मेडिकल मला अजूनपर्यंत दिसलेलं नाही आणि की एखादं हॉस्पिटलसुद्धा मला जवळपास दिसलेलं नाही आहे, इतकं आम्ही चालत आलो तरी पण. तर त्यांचं
ते बाबा तुला ढिल्ले बोलताय.
काय ठरलं म्हणजे शेवटी रोपवे नाही वाटतं, बसने जायचं आहे. आणि शिवण्या बघ, शिवण्या नुसती झाडांचे हे जे छोटे छोटे फुलं आहेत ना, हे बघा, हे छोटे छोटे फ्लावर्स तिला फार आवडत आहे तोडायला. ते बघ, ते बघ, सारखे ते फ्लावर्स तोडते. बस ना बाबू, ते सारखे जातील खराब होऊन नंतर. सनसेट होणार आहे इथे, असा व्ह्यू आहे मस्त. चलो चलो चलो. हे भगवान, हे बस सगळे चिडलेत की तू म्हणे अर्धा अर्धा करून म्हणे माझं मंदिरापर्यंत आम्हाला आणलं म्हणे, आणि अजून ती गाडीने ते म्हणतात गाडी इकडे आणली की फाईन लागतो असं म्हणतायत ते, आणि सगळे भडकले त्यांच्यावर. <laughs> आणि मस्त सनसेट व्ह्यू बघा, इथला व्ह्यू खूप सुंदर आहे. वाव, सनसेट होणार आहे. हा जो पॉईंट तुम्ही बघा, वाव किती सुंदर आहे यार, हे मस्त वाटतंय. अजून उद्या आम्ही मनालीला जाणार आहोत आणि मनालीचा व्ह्यू पण खूप सुंदरच होईल. वाव, हे आहे Shimla, Shimla.
हाँ? क्या सिटी है श्रेया? श्रेया थकली.
पळा पळा.
फोटो काढ ना सिटीचा, व्हिडिओ तरी काढ.
वो कौन आया ना उसको पीछे.
हाँ जी.
रस्ते कडक डेंजर रस्ते, बापरे. समोरून आलं का समोरून एक गाडी येतेच असं झालंय.
5 बेंच के साथ.
हाँ अच्छा, तो वही होनी फिर आगे.
छोटे छोटे रस्ते.
हाँ, 5 इंच तो आगे है कोई आधा.
वो गाड़ी आएंगी ना तो फिर से पीछे जाना पड़ेगा, फिर से जाना पड़ेगा.
हाँ, आधा पौना किलोमीटर है.
हाँ उंडे काका.
कोंडे काका. ढोम ढोम. सनसेट पण होतंय बघ ना.
भैया
पीछे बैठे हम लोग.
भैया, मेरी शादी नहीं हुई भैया.
शादी नहीं हुई अभी तक. और हमारी हो चुकी शादी.
हाँ देख लेंगे, देख लेंगे तेरे को भी लड़की.
हमारी शादी हो चुकी भैया.
पहले तेरे चाचा की करेंगे बेटा, फिर तेरी करेंगे.
अरे पहले चाचा की तो होने दो.
पहले चाचा की.
चाचा के होते होते तुम भी बूढ़े हो जाएंगे.
ऐसा कैसा बोलते हो भैया?
अरे चाचा को देख लेना इधर से लड़की.
गाडीचा स्पीड बघ ना
भैया, आपको श्रम शापल में रहना पड़ेगा फिर.
संध्याकाळची.
ओ बाबू
समोरून एकदम फास्ट येते ना गाडी एकदम. हा, स्वामी समर्थ.
ती म्हातारी वर म्हणली, भैया गाड़ी लेके जाओ, चलते मत जाओ.
जवान जवान ऐसे कर रहे हो, बूढ़े कैसे करेंगे? बूढ़े बनेंगे बाय बाय. आला बाई एकदाच.
आले का जाको मंदिर?
आला आला.
हा, इथं माकडे.
4 किलोमीटर होतं.
हा.
यहाँ से बराबर लंबा नहीं.
ओय ओय, आपलं
अरे पोलीसची गाडी ना.
तो गडबड.
चला, आम्ही पोहोचतो, तुम्ही बघत राहा. इथं आम्ही आलो आहोत जाकू मंदिरला. हे आधी पोहोचून गेले, आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये आलो होतो. तर आता चला वरती जाऊयात. इथं माकडं पण आहेत, त्याच्यामुळे जरा रिस्क थोडीशी कमी घ्यावं लागेल. अचानक यायची आणि मोबाईल घेऊन पळायचे. हे आहे जाकू मंदिर.
ऍक्सिलेटरने चला, चालायचं नाही.
हा. हे बघा हनुमानजीचं मंदिर.
जय. पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ रुपशा.
हनुमानजी, रावण.
मी या रूटने गेलो होतो, हा रूट आहे वरती जातो खालच्या साईडने, खालच्या साईडचा चालत चालत.
हा रूट होता.
आता नवीन झाले स्लायडिंग.
बापरे, दम लागला. आणि जेव्हा आम्ही भाऊंबरोबर आलो होतो ना, ते पण तुम्हाला एक सांगते की आम्ही त्यावेळेस आलो होतो ना, पायी पायी पूर्ण jakhu मंदिरपर्यंत गेलो होतो. आणि आता इथं मस्त बघू शकताय स्लाइड सीड्या करून दिलेल्या आहेत, मस्त वाटतंय. त्याच्यामुळे तो त्रास आहे, म्हणजे तुम्ही चालत पण जाऊ शकताय. आणि जो कोणी वयस्कर असतील त्यांना, ज्यांना पायाचा प्रॉब्लेम असेल तर ते असे <clears throat> काय म्हणतो याला,
स्लायडिंग चेअर काय म्हणतात, स्टेअर्स.
स्लायडिंग स्टेअर्स. सॉरी हा, मला एवढं जास्त माहिती नाही म्हणून मी तुम्हाला यांना विचारून घेते. तर हे स्लायडिंग स्टेअर्सने करून दिलेले आहेत वयस्कर लोकांसाठी. तर आता आम्ही मंदिरात जातो, दर्शन घेतो, तुम्ही पण दर्शन घ्या. तर आता हे नवीन डेव्हलप झालं आहे. आम्ही त्यावेळेस चालत गेलो होतो, आता पायऱ्या वगैरे करून दिलेल्या आहेत. थांबा आता. तर इथं फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत jakhu मंदिरला. आणि हे बघू शकताय हनुमानची मूर्ती. आता आपल्या कॅमेऱ्यात इतकी बसणार नाही, इतकी त्यांची छान अशी मूर्ती आहे. बघा, व्हिडिओत नाही बसणार, आता आपल्याला तिकडे जावं लागेल. हा माकडे बघा, इथं माकडं आहेत, त्याच्यामुळे फोन एकदम भेट भेटच ठेवावा लागतोय मला.
मोबाईल सोडू नका, काय झालं ते मोबाईल परवडायचं नाही आपल्याला मोबाईल.
हो ना, मला भीती वाटते, त्यामुळे मी थोडं थोडं दाखवायचं.
आणि खिशात ठेव मोबाईल.
<clears throat> खिशात मोबाईल ठेवून द्यावा लागणार आहे. तर हे आहे इथलं Shimlaचं jakhu मंदिर आणि हा ट्रेडिशनल लुक बघा. ज्यांना कोणाला फोटोशूट करायचे असेल ते करतील. आम्ही मनालीला करणार आहोत, आज काही करणार नाही जास्त, इथं फोटोशूट वगैरे केलेलं नाही आहे. ते माकडं नजर ठेवूनच बसलेले आहेत. चला आपण आतमध्ये दर्शन घेऊन या. तर इथं मंदिर आहे, तर मंदिराकडे जाऊन आपण दर्शन घेऊयात. आला बाई, आलाय. हे बघ इथं बसलेले आहेत, टकलावूनच बसलेले आहेत ते. इथे माकडे आहेत, मोबाईल घेतील भीतीच वाटते.
मोबाईल लेके चष्मा छोडेगा ऐसा है.
हा माकडे, तो चष्मा घेतलाय बघ त्याने तिकडं. तर हा jakhu मंदिरचा सगळा प्लेस आहे इथला. आणि ही हनुमानची मूर्ती. हे इथं हे jakhu मंदिर आहे, jakhu आहे. jakhu मंदिराचं दर्शन करून घ्या सर्वांनी.
आम्ही कपिल शर्मातून रणबीर कपूरच्या मम्मीला भेटलो.
कुठं आता
आलते एक आता पाय पडा. हा, आम्ही फोटो काढला. तुझ्या मम्मीचा फोन दे.
कोण कपिल शर्मा आलता? कधी कुठे गेला
खराल गेले.
गेला गेला जा गेला.
शाळेला?
होती त्यांची काहीतरी.
अरे काय यार, तुम्ही आम्हाला सांगायचं ना यार.
अरे पप्पा दे.
This is not fair.
ए चला पाय पडून घेऊ पहिला.
इथं कपिल शर्मा आला होता म्हणे, तर त्यांची आई. हा काय ग? <laughs> तिला वाटलं मम्मी पप्पा नाही दिसले ना. हा हा, अरे आम्ही सगळे सोबतच आहे शिव.
मग तू कशाला गेली पुढे? आमच्यावर थांबायचं ना.
ते पप्पाच्या लावलं तिने तरी.
साधा प्रसाद देऊ ना मेरे को खाने का. ये कितने का? आने के बाद दो भैया, चलेगा? वो तो एक दूसरा ही मैं.
आता आम्ही आलो. हा उतरचा रस्ता आहे, आमचा ब्रेकच लागत नाही इथं बघा.
चलो फास्ट चलो, गाडी देशील.
पास आला. बापरे, गाडी आली. हो माय गॉड. श्रेया, वाव, काय सही दिसतो यार.
मॉल रोड बघूया.
हो, मॉल रोड बघा यार, किती भारी व्ह्यू आहे.
हा आहे मॉल रोड. चर्च आहे.
817.
बघा, हे आहेत सतीश वाघ आणि ह्या त्यांच्या दोन सुकन्या आणि ही त्यांची वाईफ. सुंदर असा मॉल रोड आहे बघा, इतकं छान वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय.
शिव तिला कुठं भेटले नाही ना? हा नाही, ते तिला पटलं, पसंत पडलं तर घ्या.
जरूरी है जी, वहाँ क्रॉस नहीं हो सकते बच्चे को, जहाँ जरूरी है वहीं तो बनाए नहीं उन्होंने। ये तो चक्कर है। कहाँ जा रहे हैं हम भाई साहब?
पेड़ के नीचे बोला।
हॅलो फ्रेंड्स, आम्ही सगळं काही फिरून आलेलो आहोत आणि मगाशी मी व्हिडिओमध्ये थोडंसं चुकीचं बोलले. ॲक्च्युली मॉल रोड तो दुसरा आहे आणि मी यालाच मॉल रोड म्हणत होते, पण हा आहे Reach Maidan आणि चर्च आहे आणि चर्चच्याच एक्झॅक्ट वरती बरोबर हनुमानजींची मूर्ती आहे. तर मी तुम्हाला हा दाखवते इकडचा व्ह्यू. असं असं मी दाखवलेलाच आहे, पण पुन्हा एकदा रात्रीचा ना, एवढ्या रात्रीचं 8:30 वाजलेले आहे आणि 8:30 वाजता आम्ही बसलेलो आहोत Reach मैदानावर. तर चौघंजणं, शिव पण आहे, शिव आईस्क्रीम खातीये. असे चौघंजणं मस्त असा एन्जॉय करतोय आम्ही दोघं. तुला खायची? भांडणं चालू झाले. किती सुंदर वाटतंय बघा ना ते दृश्य. चर्चच एकदम मागच्या साईडला वरतून दिसते आणि हे Reach Maidan आहे. एकदम शांतता आहे, मस्त असं वातावरण आहे. रात्रीच्या 8:30 वाजता आम्ही फिरतोय. मस्त थंड थंड असं वातावरण आहे, गार गार थंडी, आपल्याकडे जशी थंडी असते तसंच वातावरण आहे. आणि सुंदर असं संध्याकाळच्या लाइटिंगमध्ये हा मॉल रोड तुम्ही नाही मॉल रोड नाही सॉरी Reach Maidan, Reach Maidan आहे. आणि मॉल रोड जो आहे तो आपण त्या साईडनी खाली गेलो होतो तिकडनंच आणि आम्ही तिकडनं वरतून आलो. तर अशा प्रकारचा हा Reach Maidan आहे. इकडं ना आम्ही जेव्हा आलो होतो त्यावेळेस 31 डिसेंबर होता वाटतं, तर त्यावेळेस इथं ना मस्त DJ बीजे असे गाणे लावलेले होते आणि इतकं सुंदर सगळ्यांनी डान्स केला. पण त्यावेळेस ना आम्ही रूमवरच थांबलो आणि दोघं भाऊ आणि माझा भाऊ असे तिघंजणच ते डिस्को डान्स बघायला आले होते. तर खरंच खूप मस्त वाटतं यार, पुन्हा एकदा आल्यानंतर जुन्या आठवणीच ताज्या झाल्यात. तर आज ह्या सगळ्या आठवणी मी पुन्हा कैद करून चालले. त्यावेळेस मोबाईल व्हिडिओ वगैरे करत नव्हते, तर ह्यावेळेस मी पूर्णपणे छान अशा मेमरीज कलेक्ट करून घेऊन जाणार आहे Shimlaच्या. पुन्हा Shimlaत तर नाही होणार आहे शक्य आपलं येणं, नेक्स्ट टाइम आपलं जवळपासच करू. ही एक लांबची म्हणजे. सो हॅलो फ्रेंड्स, तर फायनली मनाली Shimlaचे सगळे पॉईंट्स बघून झाले. मनालीचीच आठवण येते जास्त करून. Shimlaचे सगळे पॉईंट्स बघितले आम्ही. आम्ही तर आलेलोच होतो, पण हे सगळे फर्स्ट टाईम आलेले होते. तर बघितले सगळे छान पॉईंट्स होते आणि आता सगळे थकलेले आहेत. आता फायनली हॉटेलमध्ये आता जातो, रूममध्ये फ्रेश होतो सगळेजण आणि त्यानंतर मग जेवण आहे हॉटेलमध्येच. जर डान्सचा प्रोग्राम ठरला तर बहुतेक जण डान्स करतील आणि नाहीतर मग डान्स करणार आहे. डान्स आहे का एनर्जी डान्स करायची आहे तुम्हाला एनर्जी? इकडं नाही तर छान आहे.
आम्ही जेवण करून एनर्जी घेऊ परत आणि डान्स करणार आहे.
हो, आपण डान्स करू. ओके, हां, मला पण आहे एनर्जी <laughs> डान्स करायची.
हा.
तर बघू जेवण झालं, डान्सचा प्रोग्राम जर झाला तर डान्स करूयात आणि झोपताना मग व्हिडिओचा एंड तिथेच करेल. तर तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये मग भेटच्यात. उद्या संध्याकाळी झोपताना व्लॉगचा एंड तिथे करेल मी. तर चला मग. सो फायनली आम्ही हॉटेलवर आलो आहोत आणि रूममध्ये बसलो. तर आता जेवायला जायची इच्छासुद्धा होत नाही. हॉटेलमध्ये जेवण आहे, पण माझं काय झालं ॲक्च्युली पोट दुखतंय खूप.
गोळी घेतली आम्ही मेडिकलमधून. मेडिकल भेटलं आम्हाला, नशिबाने चांगलं झालं. याच्यातून काय Reach Maidanातून आम्ही तिकडनं निघालो ना, तर तिथनं आम्हाला येताना मेडिकल दिसलं, तर ट्रॅव्हलसाठी सुद्धा गोळ्या घेतल्यात आणि त्यानंतर पोटासाठी गोळी घेतलेली आहे. आता मी थोडीशी पित्तावरची गोळी घेतली ओमेची आणि त्याच्यानंतर जेवण करून घेईल आणि जेवण झाल्यानंतर मग मी थोडंसं पोटावरची गोळी घेईल, कारण की माझं ना गाडीत बसून का ते माहिती नाही मला, पण ते शीर म्हणतो ना आपण, ते नळ भरल्यासारखं झालेलं आहे. तर आता जेवण करून येतो आणि ते गोळी घेतो आणि झोपतो मग आम्ही, आणि भेटतो तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये. तर व्लॉग बघत राहा, कसे वाटतंय मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला आता आपण जाऊ जेवण करायला, चला. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जेवण करून आता इतक्या जस्ट रूममध्ये आलेलो आहोत. तर जेवणाचा व्हिडिओ काही शूट केला नाही जास्त, जास्त नाही म्हणजे केलाच नाही, कारण की थकल्यासारखं आता झोप लागते, कधी जेवण आणि कधी झोप असं झालं होतं, कारण दिवसभरची खूप थकावट झालेली आहे ना. आता आम्ही रूममध्ये आलेलो आहोत झोपायला आणि प्रमाणच बाहेर थंडी पण वाजते, इतकं छान वातावरण. आणि हा आमचा Shimlaच्या रूममध्ये आजचा लास्टचा दिवस आहे. तर मस्त असं व्ह्यू नाही <laughs> सॉरी, तर मस्त छान असा रूम होता, कम्फर्टेबल होतं, खूप छान वाटलं. आणि हा लास्ट डे होता आपला Shimlaमध्ये. तर ॲक्च्युली 2 दिवस होणार होते, पण ते नाही झालं काही कारणामुळे. तर आता उद्या मनालीला जायचं आहे. तर सकाळी सगळा नाश्ता वगैरे पटकन करून तर पहाटे लवकर जितक्या लवकर निघता येईल तितक्या म्हणजे लवकर पोहोचू आपण मनालीमध्ये.
बर्फमध्ये
लगेच बर्फ नाही मध्ये, पहिले मनालीला तिथलं नाही का म्हणजे लोकल जो एरिया म्हणतो ना आपण, काय काहीतरी म्हटले हे मला पण एवढं जास्त माहिती नाही, पण नॉर्मल असं जायला जसं Shimla कसं हे नॉर्मल आहे आणि कुफरी काय त्या साईडला ते बर्फ वगैरे थोडं पुढं असतो, तसं मनालीमध्ये पण आपल्याला इथं जवळपास कुठेतरी जाणार आहेत आणि त्यानंतर पुढं जो बर्फ वगैरे आहे ते कुठं आहे ते पुढे तुम्हाला समजेलच. तर आता आम्ही झोपतो. बाय बाय, गुड नाईट. सगळ्यांचे डोळे एकदम पडत आहेत. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.